सामने मारा तो क्या करे? सामने वाला ब्रेक मारा, क्या करे यार.
पण ठीक आहे, आमच्या दोघांचा जीव वाचला, नाहीतर. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Prajwal Thorve तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज व्लॉग करतोय, आज नाही, पूर्ण महिना चैत्र महिना आहे. सो नवरात्री उत्सव चालू आहे सगळीकडे. तर आम्ही आलोय ठाण्यात माननीय आनंद दिघे साहेबांच्या नवरात्र उत्सव जो जांभे नाक्यावरती होतो. सो चला बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं दर्शन वगैरे कसं झालं, पण पहिल्याच ब्लॉगमध्ये अशा काही घटना घडल्यात आमच्यासोबत, तुम्ही बघितलं. आणि अजून एक सीन झालाय, आम्ही तिथून दर्शनातून बाहेर आलोय आणि आमच्या मयूर शेठच्या चपल्या पण हरवल्यात आणि आमच्या गाडीचं नुकसान पण झालंय. तर तुम्ही बघा इथे, इथलं पूर्ण हे तुटून गेलंय आणि ते एकदम वेगळे आले. आमचा थोडं छोटासा ॲक्सिडेंट झाला, तर त्याचे काही शूट वगैरे आलं नाही, पण दाखवलं असतं. पण खूप छान पण वाटते आणि खूप गिल्टी पण फील होते की अशा काही गोष्ट घडायला नव्हती हवी होती. पण ठीक आहे, आमच्या दोघांचा जीव वाचला, नाहीतर मागून एक गाडी येत होती, आम्ही पुढे ठोकलो, ते तुटलं, उठलो आम्ही, बघितलं आधी गाडी आणि तो माणूस निघून गेला. तो सापडला असता तर काहीतरी खर्च भेटला असता, पण आता तो पण निघून गेला, त्यामुळे काहीच करता येत नाही. आणि त्यात जनावरमध्ये आल्यामुळे एक डॉग, आपण मुख्य प्राण्याला काहीच बोलू शकत नाही. सो ठीक आहे, आता आमच्या मयूर शेठला थंड काहीतरी खायला घालतो आणि शांत करतो. बाकीचं उद्या बघूया काय होते. तर चला.